तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये.
तुला ना
तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता आम्ही कॅरम वगैरे रात्रीचे खेळतो आणि अचानक काल आम्ही मॅगीची पार्टी केलो होतो रात्री दोन वाजता. पण आज आम्ही ठरवून सगळं करतो, म्हणजे आम्ही बुर्जीचा प्लॅन केलं, बुर्जी पाव सामान वगैरे म्हणजे कनेडीतनं घेऊन येलो.
बस म्हणून एवढ्या तांदूळ
ह्यावेळी काय चोरी वगैरे आम्ही काय करणार नाही, जे आता डायरेक्ट तुमका दाखवणार आहोत आणि ह्यो प्लॅन आपलं सक्सेसफुल होणार आहे शुक्रवारच, त्यामुळे पण अजून गेलेत.
एक अंडे.
टायमिंग तुमका दाखवते कितीचं होतं आणि आता जी काही रेसिपी वगैरे असतात, जी मजा मस्ती असतात, ती तुम्ही ह्या छोट्याशा ब्लॉगमध्ये बघा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, कॅरम वगैरे आपलं खेळून झालं दररोजप्रमाणे. इकडे सगळेजण बसलो आम्ही, ललित पण हा जागो अजून, म्हणजे आपलं कुक रेसिपी काय असं ते दाखवीत आपल्या. आणि जर काय सामान आणलेलं तर ह्या बघा टोपामध्ये अंडी किती आहेत काय माहीत, कांदे वगैरे, मसाला आणि काय पाव, पाव पण घेऊन येलो, पाव प्लेट, म्हणजे कालचा सगळा सामान आणलेला, पण तो आम्ही विकत जाऊन आणलो. काल आम्ही घरातनंच चोरला होता सगळा, म्हणून आज जात आपला कनेडीचो माल आहे सगळं, चमचे बिमचे सगळं आणलेला. अरे बटर पण आणला, बटर पण घेऊन येले, स्प्राईट पण आणले नाही या. फुल मजाच मजा. वाजले किती दाखव रे, हे वाजले किती दाखव, हळूहळू फोन तो निघता. चार वाजून दोन मिनिटं. चला बनवूया पटापट. यश तुका झोपायचा नाही यार, डोळे झोपल्यासारखे पण वाटत नाही. रोज सकाळचे सगळेजण हे झोपतात एक एक वाजेपर्यंत.
अरे बटर वापर ना. तेल का वापरतो? बटर वापरा.
हो ललित सांगित तसं बनवायचं आता.
हे तेल कशा खावा रे?
चला हे पेटूया, आग पेटूया चला.
हे नाही, मी असं लावतोय पेटूसाठी. हा माचीस कालची खय टाकला? अरे घरात ना यांच्यात माणसूच नाही यार. घरात जाऊचो माका कंटाळा इलो.
अरे हे होती ना काल एक देवाच्या खोलीत काय बघा,
ती होती ती मी घेऊन येले, आता माका घरात जावचा.
मारती आता मला सकाळी सगळ्यांका.
सकाळी घेऊन येतो.
यश मजा येतली आज ना. काल यश बरोबर मॅगी वगैरे खाल्ल्याने घरात पळवलं लगेच गपचूप. हां आता थोडे पार्टी कमी आहे त्याच्यामधले, म्हणजे पार्टीमधले लोक कमी आहेत. प्रसाद दादा आणि किरण दादा हे दोघं जण कमी आहेत, बाकी आम्ही होतेच सगळेजण असं होते. मित्रांनो आता आपलं इत्सव तर घालून झालं, म्हणजे आग वगैरे पेटून झाली आहे ओंकारने आणि यशने पाणी वगैरे परत आणलं. आणि कालच्यासारखा यशचं काम मस्त असतं, पाणी आणा, कांदे चोरून आणा, परत काय ते अंडी आणा, मीठ आणा जाऊन, असले हात धुवायला ते पावडरचे.
अंडी आणा.
आणि आता कांदे वगैरे कापून घेतात, टोमॅटो वगैरे.
पावडर काय नाही होत, खावचा.
पाहुणे मंडळी म्हणजे दीप जमात कापू पळालो. तू कापतं नको, तू हात बीत कापत तुझं काहीतरी हाताक बिताक लावून घेशील.
ते पण शेप शेप लोकांना.
होय बाबा ये.
लवकर ये ललित, वाजले किती,
टाकू माका कोणा घेताय आपल्या घेताय का?
चार साडेचार वाजले गेले मी.
ये लवकर, कंटाळलं.
ये युष बारकी ताटली आणतो घरातलं जा.
अरे मारती आता मेल्या सगळेजण धरून.
नाही कोण नाही आमच्याकडे नाही मारलं. बारकीशी घेऊन ये जा.
तर आपण आता घेतलं टोमॅटो कापू का, सिद्धेश भाईने कापायला घेतलं टोमॅटो.
अरे बापरे,
काप कसं पण कोण बघतं हे काय, आपल्या मापा काढणारं कोण नाही.
मग काय
कसं कापलंस कायच ह्या आणि त्या
अरे
हा कांदे सोलून घे.
अक्को टाकलं तरी चालत.
अक्को नको रे,
<laughs> नाही म्हणजे असं नाही रे, म्हणजे तेवढं छोटं छोटं बस झालं.
अरे अजून फक्त मध्ये भाग कर बस झाले जास्त.
नाही करते ना बरोबर, थांब ना.
हे बघ, चोरीच करता नुसतं घरात जाऊन जाऊन.
आमच्या घरात काय बोलणार नाही, सगळी झोपली ती.
टोमॅटो कापू दे तोपर्यंत तो काय करता तो करू दे.
लाईट मार, लाईट मार, दिसत नाही काय.
हे ललित घे बनू, घे काय तर बनू.
अरे तो झोपेत आहे.
नंतर बनवतो.
आता मीच बनवतो.
परत आग कशी गेली रे?
काय माहिती.
आज बरोबर आहे.
आणि बाहेरचा आवाज ऐका जरा,
युष ती झावळत आहे अशी
कापलं नाही आता ते चांगली.
नाही.
नाही नाही, अरे चांगली कापणार
कांदो बिंदो सोलता.
ती दुसरी गेली असेल, दोन होते ना.
हैराण इकडे दाखव बॅटरी.
माहिती काय.
कापले एवढे.
तर मित्रांनो आता बुर्जी पावला सुरुवात झालेली आहे आणि आता ललितकडे शेफ आपलं इलो आहे. तर बटर वगैरे वा अमूल
सोड सगळं आता ह्या होतं.
हळूहळू आवाज येता.
अमूल बटर पावभाजी. अरे बटर कांदोडा कांदोडा कांदोडा.
कांदो टाक, कांदो टाक,
लाईट मारा.
काय काय लाईट.
कांदो
अरे मार नाही बटर जळलो, कांदो टाक
हे लाईट मार सिद्धेश दादा.
टाक कांदो.
लवकर.
वा वा वा
अरे हातात ह्या नाही पण
वा वा.
थांब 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 थांब.
टोमॅटो टाक, टोमॅटो पण टाकून ठेव.
थांबे नाही मसालो काय गेले
त्याच्याकडे
सोडून दे बा.
मला आवडत नाही.
बटर आवडत नाही तुका? एका बटर आवडत नाही.
खावते रे खावते बटर हे नाही.
ह्या घे चिकन मसाला टाक.
चिकन मसाला टाकू,
थांब थांब आता नाही टाकणार ना.
थांब थांब थांब.
चिकन मसाला पण यूज होतो लोहा.
ऍड करतो.
पण जागेवर नको थांब.
फेकू काय रे खाली या बाजूत?
थांब, दगड नको टाकू.
झाडात झाडात झाड
काय झालं काय नाही.
जरा ह्या कांद्याक थोडं लालसर ह्या होऊ दे, येऊ दे रंग.
आवाज येतो की ही बघ जमीन आणली.
हे बघ, हे बाबल्या. टोमॅटो टोमॅटो
हे टोमॅटो,
आता अंडी आणली का?
हे अंडी खायची घेऊन ये इकडे.
टोमॅटो पण टाक.
यश
हे मसाला टाक ना, मसाला नंतर.
मसाला वगैरे टाकूया थांब.
हे चारच आहे
अंडी विसरून येतो नाही ना परत? नाही हयच होते खरा.
हळू हळू हळू
हळू हळू हळू
हळू आपटशील.
सगळे आपण
हळू ठेव, सोड ती गाठ सोड.
अरे
दे अरे, नाही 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 करणार.
आहे दे मसाला दे.
दे बाबू नको फोडून टाकी. बटर काय तर
अरे राहून दे, अरे राहून दे, अरे अरे ठीक आहे.
काय करतात?
काही बटर
हे मसाला काय गेलो?
सांगतो नंतर.
हां, शुभमकडे आहे ना.
झालं बघ झालं.
तर आता मसाला वगैरे टाकलं जातं, चिकन मसाला टेस्ट म्हणून. आणि आम्ही हळद वगैरे काही वापरणार नाही हो. दहा काय तर मसाल्याचा जा आणि मिठामध्ये जादू.
खावचा फक्त.
फक्त आमका चेपावचा, पोटात जाण्याशी मतलब असा सगळ्यांका.
थोडासा पण टाक.
थोडा टाक.
थोडा टाक.
पाणी पण टाकलं.
यामुळे मसाला जळायचे नाही. काय ते?
असं रोज रोज आपण बाहेर करतो असं वाटतं घरातनं बाहेरच काढले नाही आपल्याला सगळ्यांका. <laughs> काय आता
सगळी वासन उठती का बाहेर
वासन उठती,
वास नाही, जातच नाही.
येत नाही बघू. काय रे, काय केलं माहिती काढून ठेवली बाजू.
घे अंडी फोडा.
अंडी फोडू घे.
तूच फोड काय ती.
फोड ना अंडी. हा ना, फोड.
आमका नाही जमणार, कसं काय तर करता ते करून दे. त्याच्याकडेच दे.
त्याच्यात काय टाकतो उलटी?
टाक त्याच्यातच टाक.
हे बघ.
आणि जळून दे.
चार अंड्यांमध्ये एवढं ह्या कशा?
पाच कर मग पाच कर अजून.
अजून पाच सहा टाक. <laughs>
हम्म, पाच सहा मिनिटं करत नाही.
पोटाक तरी लागन दे, दाताक लागायचा नाही एवढासा.
हा बाबू एकटं खायला एवढा.
पाच टाक, एक आण
मग यश आमचं एकटंच घेत काय यश?
थांब थांब आधी.
<laughs> तो विनीत बघा रील्स बघता नेटवर नेट.
रात्रीची नेटा तरी करतो. हे याचो वास येतो रे अंड्याचो.
चार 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 झाली या पाचवा.
पाच.
अरे शनिवार आहे, खूप लोक खात नाही.
हा असं पण हा.
टाक अजून एक वेळा तर.
शनिवार. हा
अजून एक टाक, अजून एक टाक.
टाक अजून एक वेळा तो.
टाक लवकर टाक. सहा गेली, सहा राहिली ना.
बस झालं.
धूर बघा किती इलो.
सहा उद्या. उद्या दुपारी करून खाऊया.
सॅम्पल कर.
हे काय ह्या टाकले ना कवटा.
फिरव करत राहून.
कर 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 फिरव. मसालो कमी आहे.
हा, झाली बुर्जी.
हो पण मसाला कमी पडलो असं
काय करू त्या
एकच बसायची अशी.
वाटतं ना? मसाला कमी वाटतं अरे.
नाही नाही नाही, मीठ कमी
टाक टाक
जरासं टाक, जरासं टाक आणि
वाटतं.
हे लागत खरं बरोबर ना लागतं.
मीठ टाक.
नंतर
छोट्यात मोठं काम आम्ही करतो,
कांदो कमी आहे.
थोडक्यात काम आपला खाण्यापिण्याचं. वास येऊ लागलो ते ना आतमध्ये टाकलं पण.
बरे आहे, उगाची एवढी मोठी आहे.
काय नाही ही ना एका ते आहे ही ना एका साईडमध्ये काढून ठेवायची नाही एका प्लेटमध्ये आणि यात पाव टाकून पाव भाजायचे.
अंडी
हां हां बरोबर, ते पाव आपल्या ह्याच्या मुंबईमध्ये भाजतात तसं करतात तसं बटर बिटरमध्ये.
बरोबर ना? बटरचे पाव. हां, मुंबई भाजतात तसे बटरमध्ये आणि जरासा मसाला टाकायचा त्यावर.
हा हा वा वा मस्त आयडिया.
एक नंबर.
पण शेफच्या लक्षात येईलच नाही, शेफ झोपेतच
शेफ शेफ आपलं जरा झोपेत आला.
शेफ जरा झोपेत.
इलो. शेफ कधी म्हणता पडते जाऊन जाग्यात. आता जरा घट होते एकदम.
हो ना, बुर्जी झाली.
अजून एक टाकतो.
अजून एक टाकूया, बस
बस झाला.
ह्या पातळ होणार.
झाली ना.
नाही रे बाबा, होणार ती बरोबर.
आज तुम्ही बघा, काल गरम होती माका, म्हणून मी घेतलंय.
गरम काल काल कोणाक गरम लागला रे?
नाही नाही लागला.
नाही लागला. मसालो मसालो पण टाक.
थोडा टाक मीठ ललित,
एवढा
बस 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 बस.
काय करत, मसालो टाक
मसाला
मसालो घे, मसालो घे.
आणि थोडा पाणी टाक.
तू ढवळ नाही खाली नाही.
नाही पाणी नाही, सॉरी, थोडं बटर टाक, बटर
बस.
ए तू मागे बघलेलं
टाक, बटर
नाही बघितलं मी, कधी नाही बघितलं.
बटर टाक ना थोडं.
खाली बसलेला तुझा मित्र इल्ला तो.
चल.
काय करतं,
काय तर
नाही बाबा, मी नाही बघितलं. त्या मित्राला सांगत होतो काय करायचं, काय कसा ते काय काय करायचं माहिती नाही.
कसं घ्यावं तुझं? काय बघलं
बटर टाकूया काय थोडं ललित?
मोबाईल चालू करतोस तू?
हां
काय ब्लॉग आहेस? ब्लॉग आहेस तू?
नाही झालं दुसरा अकाउंट त्याचं ब्लॉक त्याला फोटो नाही.
माझा फोटो नाही.
मस्तपैकी आपली या बनलेला बुर्जी.
आणि टाकू बटर.
काय हवा तर टाक तू, चल पुढं. तर फायनली मित्रांनो आमची म्हणजे बुर्जी आणि काय पाव वगैरे होतो तो सगळं झालेला. ते काय हे काय बटर वगैरे लावून मसाले वगैरे लावून झालेला. आता आपण फक्त खाऊचं काम करूया. अजूनपर्यंत सगळे आम्ही हे जागे असं उपाशी लोक सगळे, हे आमचं मित्रपरिवार भावबंद.
पाच वाजत दिले.
पाच वाजत तिथे काय हो, पाच वाजत. आणि हे बघ पाहुणे, पाहुण्यांमुळे सगळे आमचं
नाही पाहुणे.
डोळे डोळ्यावर पेंग इले.
जमता घडता.
साडेचारची वेळ गेली.
चल घे घे वाढू घे, आता
चला.
टाइम दाखवा, टाइम दाखवा, चल टाइम किती वाजले?
पटापट करतो.
अरे कुठे आहे?
हळू तर काढून टाकशील सगळा तोडफोड.
एक राहिला.
चार पन्नास, चार पन्नास झाले.
हा मरांदी. चला
चार पन्नास झाले मेले.
चला.
काही ना कोणतरी वाकून बघता तब खिडकीकडे.
नाही
होय नाही काहीतरी कागद होय ना, वाटलं माका.
अरे जाईना कोण जा
आमले घे.
चला यशला दे, यशला दे.
आपल्या काय.
हम्म.
हे आता वाढत नाही मी घ्यावा हवा
वाढत
हे ती स्प्राईट आणून ठेव,
का
नको ना
तुम्हाला लागेल तर मी आणतो.
स्प्राईट स्प्राईट तू कशा खायत नाही पण?
सोड बस इथे. मी नाही आता.
उपवास वाटतं विनीतचं आज.
शनिवारचा उपवास, चांगली बायको मिळाली म्हणून.
<laughs> तू खाऊन सांग.
मस्त, एकदम मस्त, मुंबई स्टाईल एकदम.
मस्त, एकदम भारी. गाडीवरची.
दुखले नाही मार.
यश कसा? चेपावा चेपावा. चला मी पण खाऊ घेते पटापट.
बटर भरभरून ना बटर.
खया.
लावल्याने येतो बघ.
तर मित्रांनो पाच मिनिटात आम्ही खाली केलो या सगळी आणि आता
पाच पण.
बघ टायमिंग बघ किती.
टेस्ट खूप भारी होती आणि मजा आली.
हे थंड काय?
आता थंड वगैरे पिऊया. यश व्हिडिओ एंड करून टाक.
आज पार्टी होती.
आजच्या पार्टीक आपण काय काय बनवलं, मजा आली की नाही?
बुर्जी पाव. होय.
आणि ललितने टेस्ट एकदम भारी दिलेल्या आहे बुर्जी पावला त्या, त्यामुळे खूप मजा आली.
होय.
सगळ्यांना आवडली. अशी आमची दोन दिवस पार्टी झाली. अजून प्रयत्न करू रात्रीची आम्ही पार्टी करण्याचे, पण आमका घरातून असे शिव पडतात तरी पण आम्ही आपले करतो.
पुढच्या पाया पडतो.
होय, उद्या एक माणूस चाललो हा.
आणि उद्या आपला सिद्धेश भाई चालला आहे मुंबईला जायला, काही कामानिमित्त त्याला जावं लागेल. आम्ही तसे असं कवर करू जमलं असं.
कवर करा, कवर करा.
आम्ही चौदा तारखेपर्यंत.
हां, तो मागतो तर काय हयच आहे, त्यांना आता हकडेच घर बांधलं ना. जाऊ दे, तो आपलं एक मजेचा विषय आहे, मजेचा विषय आहे आमचं.
तू पण आणि ललित पण हा.
आता आमचं यश आपलं व्हिडिओ एंड करीत.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye, good night.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्यावा. ढेकर येतात रे, फक्त होयच बोलतोस, खातोस आणि होयच बोलतो, त्यापुढे काही बोलतच नाही.
होय. काय बोल.
विनीत.
नाही.